बेवारस मोटरसायकलींच्या लिलावाबाबत शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे बऱ्याच दिवसांपासून अपघातामधील व इतर अनेक मोटरसायकल बेवारसरित्या पडून आहे. त्यापैकी अनेक मोटरसायकलवर रजिस्ट्रेशन नंबर नाही, तसेच बऱ्याच वाहनांचे इंजिन नंबर व चेसिस नंबर खोडलेले आहे. अशा सर्व बेवारस वाहनांचा कायदेशीररित्या लिलाव प्रक्रिया करावयाची आहे. त्यापूर्वी आम्ही शिरपूर शहर, तालुका तसेच लगतच्या तालुक्यातील व संपूर्ण धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की जर आपली मोटरसायकल चोरीस गेलेली असेल व ती अद्यापपर्यंत मिळून आलेली नसेल व त्या संदर्भात आपण शिरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा इतर कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असेल किंवा गुन्हा दाखल केलेला नसेल, अशा सर्व वाहन मालकांनी आपल्याकडे असलेल्या आपल्या मालकीच्या मोटरसायकलीचे कागदपत्रे तसेच आपली स्वतःची फोटो ID दाखवून आपल्या वाहनाची ओळख पटवून आपली वाहने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथून घेऊन जावी. जे वाहन मालक आपली वाहने घेऊन जाणार नाहीत अशा सर्व उर्वरित वाहनांचा पोलीस स्टेशन शिरपूर शहरतर्फे जाहीर लिलाव करण्यात येणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे पोलीस निरीक्षक शिरपूर शहर पोलीस स्टेशन जिल्हा धुळे यांच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आले आहे.